दोन तीनदा असं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर एका हॉटेलमध्ये चांदूरच्या 3-4 जण बसले होते. त्यांनी सांगितलं का बच्चू कडू का गेम करना है. ते कार्यकर्त्यांना ऐकलं, ते आम्ही रिपोर्टमध्ये हे केलेलं आहे. नंतर अचलपूरला भाजी विकत असताना घेत असताना एक तिथं म्हटलं का बच्चू कडूचं आनंदी घेऊन होणार, त्याचा तपास लागला, त्याचा मोबाईल नंबर भेटला, तो गडचिरोलीला राहणारा आहे. त्याचा काही काही फार उद्देश नव्हता, सहज त्याने बोललं होतं. नंतर मग निवडणुकीच्या दरम्यानमध्ये पासून तर आत्तापर्यंत सारखे अपघाताच्या वार्ता केल्या जात आहे आणि मला सुद्धा कार्यकर्त्याकडून फोन येते, बच्चू तुमचा अपघात झाला का? बाबा माझं चांगलं आहे, म्हणजे आतापर्यंत 30-35 वेळा कॉल मला आले असेल तर. आणि दिनेश बुबनासुद्धा त्याची गाडी फोडण्यात आली. दिनेश बुब नावाचा एक मूर्तिजापूरच्या माणसाला सुद्धा मारहाण झाली आहे आणि तो अमरावतीचा निघाला आहे. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर मला वाटतं चौकशी झाली पाहिजे. नेमकं त्याच्या मागचा काय हेतू आहे हे तपासला पाहिजे, याच्यासाठी आम्ही तक्रार केली आहे. हे बरोबर आहे का तुम्ही हेमंत पाटील तिथे नाकारले आणि उमेदवार शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे, आणि द्याव का नाही द्याव ठरवतो भाजपा, हा अफलातूनच कारभार आहे ना. म्हणजे अजितदादाचे उमेदवारसुद्धा भाजपानं ठरवले. त्यांनी सांगितलं का हे तुमचे दोन उमेदवाराचे सर्वे चुकीचे येतात, तुम्ही दुसरे ठरवा. आणि यांचे उमेदवार पडले त्यांचे सर्वे इथं भाजपवाले मागणी करत होते का अमरावतीतली सीट बदला, अमरावतीची सीट बदला, तिथली सीट मात्र बदलवली नाही. हा.